फायनल फायनली जॅकेट भेटला. आता बोट पलटी पण झाली तरी चालल माझ्यासाठी, बाकी दुसऱ्यासाठी नाही. हा बोल तू.
जय बोला. छत्रपती शिवाजी महाराज की.
हे गाईज, गुड मॉर्निंग. तर मित्रांनो, सकाळ झाली आहे मस्तपैकी एकदम फ्रेश आणि आपले बाईक इथं लागलेले आहेत आणि मस्तपैकी राईड झाले काल आणि आपल्या फॉग लाईटनी मस्तपैकी काम केलं.
आणि मी आम्ही
कारण का आपला नट वगैरे होता तो ढिल्ला होता, तो दुसरा लावला बघा, दुसरा लावला, त्याच्यामुळे एकदम परफेक्ट राईड झाली, त्याच्यामुळे काय टेन्शन नाही आला. आणि रात्री पोचलो, एकदम लेट पोचलो आम्ही इथे, अं, पाच सॉरी सहा काही पाचला पोचलो आम्ही इथे आणि दोनच घंटे झोप झालेली आहे आमची, तरी पण एकदम फ्रेशनेस वाटतंय मुलांच्या चेहऱ्यावर.
तुम्ही सिनियर आहात ना आमच्या, आम्हाला काहीतरी सजेशन द्या, मार्गदर्शन.
तर नो डाऊट. तर आता बघूया, देवबाग वगैरे जायचं आहे, तिथे भरपूर लोकेशन आहेत, त्या ठिकाणी जायचं आहे.
ट्राय करू, कारण
बघू आता काय कसं काय पॅकेज वगैरे कसं काय असणार आहे ते आपल्याला माहीत नाही, पण आपण अगोदर गेलेलो पण ते भरपूर लेट झालेलं.
कवच कुंडल आहे माझी आखीवाली कवच कुंडल आहे.
तर त्या फेरी आम्ही गेलेलो आयलँडवर गेलेलो, आयलँडवरून नंतर एक बीच होती तिथे, त्या बीचवर गेलेलो.
चला बघूया.
एवढं दोन ठिकाण बघितलेलं तेवढ्या टायमानंतर. बघू आता. सूरज भाऊ, सूरज भाऊ जरा थांब, तर भेटू नंतर, व्हिडिओला बघत राहा.
त्यात एक बिझनेस केले. हो, इज्जत नाही ना जमल ना. आता मग आपल्या वेळ नाही
रिस्ट्रिक्शन बघ त्यांच्या बाई, बाहेरचा लोक आणू शकत नाही.
हो, पण पण ते काय बोलतात?
Hello guys, welcome to our blog. And आता आम्ही चाललोय सिंधुदुर्ग फोर्ट.
झालं कधीच झाले स्टार्ट, कधीच केलंय मी, रूमच केलाय.
नाही ते परत केला ना.
हरीश भाई किधर जा रहे हैं अपन, कुछ पता है?
सिंधुदुर्ग फोर्टवर चाललोय आम्ही.
हाँ, मेरे को लगा नहीं पता है, पर मैंने तो बताया तेरे को, But रहने दे अभी कुछ नहीं.
पता है ना भाई? हा हा, I know I know.
तर पोचलाय मित्रांनो, जिथं ज्या फेरीची तिकीट वगैरे काढतात ना सिंधुदुर्गाच्या फोर्टवर जाण्यासाठी, तिथं आपण पोचलो आहे. आणि बघू आता, भरपूर तर गर्दी तर भरपूर दिसतंय, पण कव्हर करायचं आपल्याला एक दोन तासामध्ये कव्हर करायचं पूर्ण फोर्ट, तर त्याच्यामध्ये लवकर जाऊ, पण जास्त टाइम नाही व्हायला पाहिजे कारण की भरपूर गर्दी आहे. बघा पुढे आणि इकडे. बोल ना,
पॅनेल तुम्ही बसशील किशन.
भारी आणले रे पॅन्ट ही. हा ओ फायनली वाचलो हा बाबा, फायनली जॅकेट
धक्का बिक्का कारण पण आहे ना.
पकडून बघ कसा गस पकडून नसा फुगल्या माझ्या अजून गस पकडून ठेवलंय. तर मित्रांनो फायनल फायनली जॅकेट भेटला. आता बोट पलटी पण झाली तरी चालल माझ्यासाठी, बाकी दुसऱ्यासाठी नाही.
ते वरनं
हा
तोंड बघा, चष्मा काढायचा तोंड बघा.
दादा डोळ्यांशी पाठी येतो भाऊ.
बाकी यो जागवर काय यो पाच पाईन वाला.
आम्ही अभय, तिसरी टांग नाही ती, ती अभय.
बाबू किती फेऱ्या सांगू, एक मांजर आहे मित्रांनो, या साईडला एक मांजर आहे ना, एक साईडला कुत्रा आहे.
दादा रिवर्स घेऊ का?
बा भरली बा कवरे फाट.
पोहता येतो का? नाही याला पण नाही.
मित्रांनो, आपल्या टायटॅनिक सारखी बोट पलटी होणार आहे.
तुमचाच आहे का? पोहता येतो का?
जरूर मेरे ऊपर बोलेगा कुछ.
जरा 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 जरा
म्हणजे वाचू शकतोय.
आपल्या माणसा बघ, चारच बसतील इथं. पहिले बोलला चार, नंतर बोलला पाच.
रोहित आहे ना का झोपला?
दगड मारता त्या साईडला तीन नाही
उरण काका, उरणला न्या मला.
चालू नाही, इलेक्ट्रिक स्टार्ट झाले.
किल्ली वटली की चालू.
जय. हा बोल तू.
जय बोला.
छत्रपती शिवाजी महाराज की.
आवाज आहे आवाज काय. तर मित्रांनो पोहोचलो आपण सिंधुदुर्ग फोर्टवर आणि बघा महादरवाजाच बघा कसं येते पूर्ण हे बुरुज. आणि जर समोरून आल्यानंतर समजणारच नाही इथे महादरवाजा येते मित्रांनो, कारण का पूर्ण असं कव्हर केलेलं आहे.
अरे बाप,
गाईड घेणार का? Guide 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 guide. नको नको नको.
तर मित्रांनो, इथे वाटतं इथे पायाचे ठसे आहेत आणि इथे वाटतं हाताचं असणार. हे बघा मित्रांनो. तर सो मित्रांनो, सिंधुदुर्ग फोर्ट वगैरे बघितलं, एकदम परफेक्ट सगळं झालं आहे. आणि आलो आहे आता रूमवर. रूमवर परत एकदा थोडासा फ्रेश वगैरे होतं, कारण का फोर्टवर गरमी असल्यामुळे पूर्ण घामाने मी पूर्ण ओला झालेलो. परत थोडासा फ्रेश व्हायचा मूड झाला आहे, तर फ्रेश वगैरे होतो. आणि इथे काय राहिलं आहे का नाही ते एकदा चेक करून घेतो, कारण का भरपूर काय कसं केलेलं बघा करून वाटोला लावलं वाटोला. तर हा चेंज केला आहे आम्ही, आता दुसरा घेतला आहे रूम, जस्ट पाठीमागं आहे मित्रांनो. काय ना, आता फ्रेश वगैरे व्हायचं आहे आणि परत आता आयलँडवर जायचं आहे. इथे बीचच्या इथून आयलँडवर जाता येतं, तिथे जायचं आहे. तर माझा विचार आहे तो वाटतं दुसरा बनवू, म्हणजे दुसरा ब्लॉग बनवू नवीन त्याचा. तर व्हिडिओ इथंच थांबूया. तर व्हिडिओ आवडले असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा अँड कमेंट करा. तर हे व्हिडिओ एकदम शॉर्ट बनवले आहे आता. तर भेटू आता नंतर. Bye bye, take care.